नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Art तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्रासोच्या साडीला पिको कसा मारायचा आणि फॉल कसा लावायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. साडीला फॉल लावताना कोणत्या पद्धतीने लावायचा, पिको मारताना कशा पद्धतीने करायचा, पिको मारायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मीने मॅचिंग असा दोरा लावून घेतला आहे. पिको मारताना सरळ बाजू आणि उलटी बाजू बघून घ्यायची आधी. हे बघा, ही माझी सरळ बाजू आणि ही उलटी बाजू. तर सुरुवातीला हे बघा, याला या पद्धतीने असं वळवायचं आणि मग याच्या खाली या पद्धतीने हा बॉबिनमधून काढलेला दोरा आणि रीलमधून काढलेला हे दोघं दोरे आपण हे बघा, हे दोघं दोरे मी या बाजूने धरले, असे पकडून घेतले वरती. पिको मारताना या पद्धतीने धरायची साडी. हे बघा किती छान असा पिको गोल मारला जातो. पिको मारताना आपण साडी याच पद्धतीने पकडायची, अशी वळवून. तर हा छान असा पिको गोल व्यवस्थित गोल असा पिको मारला गेला बघा. पिको मारताना आता शेवटचा भाग आला, तर शेवटच्या भागालाही बोटाने असं गोल करायचं, मग सहजासहजी तर हा बघा माझा छान असा पिको मारून झालेला आहे शेवटपर्यंत.
आता फॉल लावताना या बाजूनेच लावायचा, ही सरळ बाजू आणि ही उलटी बाजू. तर किती अंतर सोडायचं, अंदाजे 1-1.5 बिल्लास अंतर सोडायचं तरी इतकं. इतकं अंतर सोडून आपण फॉल लावणार. फॉल लावतानाही दोघं दोरे वरती काढून घ्यायचे. फॉल आधी धुवून घेतला, त्याला सुकवून प्रेस केली. आधी धुवून घ्यायचा, प्रेस करायची तरच साडीला फॉल लावायचा, नाही तर साडी जशी आपण वापरतो तसा तसा तो फॉल आकसला जातो आणि खालून गोल गोल झालर पडते साडीला. फॉल लावताना आधी इतका वाळून घ्यायचा खालच्या बाजूने आणि मग डायरेक्ट साडीवर ठेवायचा. या पद्धतीने. या पद्धतीने ठेवलेला आहे असा. फॉल लावताना खालची बाजू आणि वरची बाजू दोघं, साडी आणि फॉल दोघं सारखं यायला पाहिजे. चुनी वगैरे अजिबात पडू देऊ नका. खालचा फॉल असा, खालची साडी अशी आणि वरती फॉल असा ठेवायचा. आणि या बाजूने एका हाताने या बाजूने साडी ओढायची आणि फॉल ओढायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला साडीला फॉल लावून होतो. ही खालची बाजू, ही वरची बाजू.
तर शेवटी फॉलच्या शेवटी पण आपण हे असं वाढून घ्यायचं, म्हणजे हात शिलाई करताना ते व्यवस्थित येतं. आणि इथून इथपर्यंत इतका लावायचा. तर हा बघा आपला फॉल लावून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी पुढील व्हिडिओमध्ये या साडीला हात वरच्या बाजूने हात शिलाई कशी करायची हे मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत नमस्कार.